नमस्कार मंडळी, फॅशन अँड स्टाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे एकदम खास आणि सुपर एलिगंट कलेक्शन. सध्या सुहानी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत आणि या साड्या तुम्ही पार्टी, रिसेप्शन, लग्न समारंभ किंवा कोणत्याही खास प्रसंगी घातल्या तर तुमचा लुक एकदम रॉयल दिसणार आहे. सर्वात पहिले बोलूया फॅब्रिकबद्दल. ही साडी बनलेली आहे फॉक्स जॉर्जेटमधून. हलकी, फ्लोईंग आणि खूपच कम्फर्टेबल असल्यामुळे ती ड्रॅप केल्यावर एकदम सॉफ्ट आणि फॉलिंग लुक देते. त्यानंतर येतो या साडीवर केलेला वर्क. हा जाल वर्क इतक्या सुंदर पद्धतीने विणलेला आहे की साडीवर मोठमोठी फुलांची डिझाईन्स उठून दिसतात. जणू काही साडीवर गुलाबांची बागच पसरलेली आहे. आता येऊया स्टोन वर्कवर. यात आहे full heavy shade zircon crystal stones. प्रत्येक हालचालीत हे स्टोन्स प्रकाशात झळाळून चमकतात, ज्यामुळे साडीला मिळतो एकदम रिच आणि प्रीमियम शाईन. आणि सर्वात खास म्हणजे blouse. Designer stonework blouse with zari embroidery, तसेच बॅक साईडवर सुंदर स्टोन हायलाईट्स. हा ब्लाऊज तुमचा मूड आणि फिगर एकदम क्लासिक आणि एलिगंट दाखवतो. किंमत ही अगदी परवडणारी आहे. फक्त दोन हजारमध्ये अशी प्रीमियम पार्टीवेअर साडी म्हणजे एकदम बेस्ट डील आहे. मैत्रिणींनो, जर तुम्ही सध्या एकदम स्टायलिश आणि ट्रेंडी साडी शोधत असाल तर ही सुहानी साडी तुमच्यासाठीच आहे. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला यातला कोणता रंग सर्वात जास्त आवडला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मैत्रिणींनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी फॅशन अँड स्टाईल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.